मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. आजच्या टॉपिकचा विषय असा आहे की Ganpati Bappa येणार आहेत येणाऱ्या दोन तीन दिवसात. तर आता मी डेकोरेशनची तयारी घेत आहे आणि मला सांगण्यास खूप आनंद होत आहे. यावेळेचं डेकोरेशन हे माझ्या हातात दिले आहे. तर पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो. मी चाललोय बघा सगळे सामान वगैरे घेऊन. मित्रांनो, तर टॉपिक असा आहे, डेकोरेशन तयारी करायला घेतलेली आहे. छोट्या मोठ्या वस्तू सगळ्या, कलर वगैरे, कटर वगैरे, त्या सगळ्या गोष्टी आणायला गेलेलो. परत एकदा आता मी गेलेलो तर टॉपिक असा झाला, बरं झालं की मी कलर वगैरे आम्ही करायला घेतलं नाही, सगळं मेजरमेंटमध्येच आमचा टाईम चाललेला. मग जरा कन्फ्युजन आलं म्हणून आम्ही आता गेलेलो आमच्या मंडपामध्ये, जिथं गणपती दिलेला, साईज वगैरे मेजरमेंट घेऊन आलो. तिथला डिफरन्स आणि आमच्या डेकोरेशनचा डिफरन्स खूप मध्ये आला असता, पूर्ण वाट लागली असती जर पूर्ण सगळं करून झालं ते आम्ही मेजरमेंट वगैरे करायला गेलो असतो. तर ते बरं झालं की आम्ही आधी बघितलं आणि आता गेलो. पण आता एक मो सगळ्यात मोठा इश्यू आहे की गणपतीची हाईट खूप मोठी आहे आणि माझा डेकोरेशनचा जो विचार त्या हिशोबाने ती थीम पण म्हणजे सॉरी तो थर्माकॉल वगैरे त्याची हाईट बारकी आहे आणि ते कटपुट वगैरे करणार तर त्या ते दिसून नाही, म्हणजे बोलतात ना गॅप जे मधले असणार, पण दोन जर थर्माकॉल जॉईन करून अशी हाईट वाढवायला बघत असेल तर त्या सगळ्या गोष्टी, तर त्याचा मला विषय आलेला आहे. तर डेकोरेशनची थीम चेंज करायला लागते का हाय तीच करायला लागते काय समजत नाही आहे. मोठा प्रॉब्लेम आलेला आहे, म्हणजे माझ्यासाठी तरी आलेला आहे. बघू पुढच्या गोष्टी तुम्हाला सांगतो, भेटू पुढं. दहीहंडी झाली ओपनिंगच्या टायमिंगला जे पुतळा घेतलेला
हे हात काय हात कुठे तुझे? बाबा हात गेला माझा गेला.
गेला गेला बाय, फुल ऑन मस्ती चाललेली आहे.
दहीहंडीचा पुतळा आता पाठवलाय आम्ही.
हा ना, आता पाठवलाय मी, जाऊ दे,
बिचाऱ्याचे हातपाय वेगळे करून पाठवले आम्ही.
कलाकारात पडलेले. चला आता ब्रश घेऊन घेऊन आलेलो आहे आम्ही, तर बाकीची प्रोसेस करू.
रोलर पण
रोलर, हा सॉरी रोलरच घेऊन आलेलो आहे. चलो, शाळेला डोकं काम करे ना म्हणा, परत एकदा तर जावं लागते. काही गोष्टी विसरले त्यासाठी परत जावं लागणार आहे.
काय करणार हा बघ आमचा असा असा माणूस विसरतो,
कलर आणला, ब्रश आणायला विसरलं.
पण ब्रश नाही आणला भाई. ब्रश कसा नाही का हाताने कलर करायचा का आता?
मग काय बोलणार, त्यासाठी ब्रश आणायला जाणार आहे. एक काम करतो, त्यापेक्षा ब्रशचा सेट घेतो.
काय नाही, आमच्या आमचं सायदावाल्यांचं आमचं काय नाही होणार. आम्ही विसरू विसरू पोर आहे आम्ही.
विसरलो बदाम, अरे बदाम खाऊन पण उपयोग नाही, वैतागच आहे, डोकंच काम करे ना.
आम्ही सहा लावून विसरलो.
तरी आता मी मगाशी बोललो ना, जो विषय आलता प्रॉब्लेम आता, तर तेच कटपुट वगैरे करून कलर मध्ये मॅच करावं लागेल. तर बघू कसं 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 काय काय मला दाखवू पुढचा पण प्रोसेस. स्टे ट्यून आणि डेकोरेशन बघायला विसरू नका.
आता डायरेक्ट
अशा रीते कलरिंगला स्टार्ट झालेली आहे इथं. पण काय बोलणार, मेजरमेंटमुळे लेट कचकच झालेले आहे.
आणि यो आमचा यो
दे इथं कोण हे डबा दे.
जास्त डीप बोलू नको, बघू तर कलर कसं होतं.
तुला जमेल का ब्रशने मारायला? हलकं थोडा थोडा घ्यायचा असतो.
तर बाकी मी बॅकग्राऊंडची डिझाईन करायला घेतणार आहे Z Z Z X X वाली. त्यानंतर बघा पसारा तर करून ठेवले. कलरची एक लेआउट करून झालेली आहे. परत एक परत एकदा कोटिंग देणार आहे आमचे पेंटर the boy.
आणि कलर मारलेला आणि हा कलर मारलेला.
हां, मी डायमेन्शन the boy, me measurement वगैरे केलेलं काम केलेलं आहे.
चला आता जेवले गाईस.
तर हां, ब्रेक आता जेवणाची बारी.
चला आता सगळी चालले जेवायला,
ही माझ्यासोबतची मित्र आहे चिलीमिली.
बाबू हे तू आहे ना इथे?
आपण जेवून येऊ.
बाबू इथे आहे ना?
हां,
इथे लक्ष ठेव, कोणाला पाठवू नको.
जेवण आता परत तयारीला लागणार.
हा, परत येऊ आपण तयारीला गणपतीची. आणि आमचं डेकोरेशन
नाही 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 नाही, तू फोडलाच बाई. नाही नाही नाही, असलं काही नाही, मी कट करणार. <laughs> तुम्ही लास्टलाच बघायचं आहे नेमकं आगमनाच्या दिवशी.
आपण डायरेक्ट दाखवायचं असतं.
आगमनाचा एक स्पेशल व्लॉग वेगळा येणार. चला आता पहिला दुकानात जाणार, त्याच्यानंतर मग घरी जाणार जेवायला.
आणि आम्ही इथे थांबणार आहे.
थोडंफार सामान राहिलं ते आणायला. नमस्कार, बघत आहे आता पोरं किती गोळा झालेले आहेत डेकोरेशन करायला.
इकडे इकडे मित्रांनो, आम्ही एक येत आहे, ह्याच्यात लय टाइम.
एक करण्यासाठी एवढे गोळा झालेले आहेत, वैताग आलेला आहे जरासा. काही जण एक दोन करूनच कंटाळलेत. मी तर मगापासून करत बसलेलो आहे, बघतच आहे तुम्ही. पुढं काय बोलू. हे आमचे अध्यक्ष महोदय, हे उपाध्यक्ष, म्हणजे प्रत्येक सणाला अलग अलग सगळ्यांना मान आहे अध्यक्षाचा. त्यामुळं अध्यक्ष महोदय बोलून काय तुम्हाला काय बोलायचं तर चालू आहे. तिकडं पेंटिंग चालू आहे. आमच्या तन्मयला दाखव भाई, तू पेंटर भाई.
बघा तुम्ही बघत आहे एवढी घाम येत होती
तर पेंटिंग चालू आहे.
नमस्कार, तुटक्या फुटक्या ब्लॉगमध्ये स्वागत परत तुमचं. आता आमची प्रोग्रेस चाललेली आहे. हा डबा आता मोठा घेऊन चाललोय सुद्धा कलरचा. तर नाश्त्याची वेळ झाली, सहा वाजल्यात म्हणून वडापाव खायला घेतोय. सकाळी बारा वाजल्यापासून चालू केलं, कलरिंगचं कामच चाललंय आज. आणि मध्ये मध्ये परत फेरबदल होत चाललेत डेकोरेशनमध्ये. कधी थोडं असं करू वाटतंय, कधी वेगळं करू वाटतंय. ठीक आहे, ओके विथ it, but मी अजून सुद्धा एनर्जेटिक आहे, मला मज्जा येते खरं तर. बाकीच्या गोष्टी सांगू मी दाखवत नाही जास्त फार, कॅमेरामॅनच नाही.
पुढं बघू बा.
दाखवू काय तुम्हाला डेकोरेशन. <laughs>
नाही नाही, नंतर घे ना हात टाकून
नाश्ता टाइम, नाश्ता टाइम या तुम्ही पण. ही प्रोसेस चालली आमची. इथं इथं वाटणार हे दादा, बाकी माझी माझ्यासोबतची गँग जी डेकोरेशनमध्ये मला मदत करते, हे आमचे क कलाकार, अयो सॉरी, आणि जे झालेलं काम दाखवतो ते तिकडं ठेवलेलं आहे कलर वगैरे करून.
वाटणार मी. धर रे, ए धर बाबू, धर धर ना. सुकू सुक
बट it's बोलतात ना सरप्राईज टाईप, ते तुम्हाला एंडला समजेल. ब्लॉगचे मी दोन पार्ट करणार आहे. आजचा पहिला पार्ट इथंच असेल, जी काय जेवढं जोपर्यंत होईल जोपर्यंत आहे तोपर्यंत तेवढं दाखवेन. आणि हे कसं वाटतं कमेंटमध्ये सांगा.
कोणाला राहिला?
काय बोलायचं आहे?
मी केलंय मी.
हां हां, सगळ्यांची मेहनत आहे. ए मी केले आता बोलू.
वडापाव खायला वडापाव.
हां, या वडा वडापाव खायला या वडापाव.
हात लावू The art, the artist.
हो हो, धन्यवाद धन्यवाद. <laughs> मेन केला मेन. तुला काय बोलायचं छोट्या? नाही, लाजला पोरगा, लाजला. काम चुकार माणसं आमची व्हिडिओ मधली.
हे नको रे, असं नको बोलू.
असंच बोलणार भाई. सकाळ सकाळपासून यातलं कोण चेहरा दिसला का सांगा. आता किती वाजलेत रे? किती वाजले? टाइम काय झालाय? टाइम काय झालाय? एक मिनिट,
सकाळपासून कचरा साफ केला.
टाइम काय? सात पंचवीस झाले का? सात पंचवीस झाल्यात. सकाळी बारा वाजल्यापासून काम चालू आहे. ह्यांची चेहरे दिसलेत का?
कापतोय.
थर्माकोल कापत होतो, थर्माकोल आम्ही आणलं.
ह्यांची कोणाची? हे हे बघा, हे काय करते, हे बघा काय करते, झालेल्या कामावरती करते. तो तर राहूदच दे तो.
बाहेर आहे.
हे तर आता काम चाललेलं आहे फिनिशिंगचं.
कोण आहे?
कोण नाही, मी शूट व्लॉग करतो, व्लॉग. आठवण आहे. हा, खूप काम केलं यांनी,
हे झालं नाही आता ते एकदा बस नारळाला मग काम करून जायचं पटपट.
खूप काम केलेलं आहे. काय बोलणार?
ते कर.
हा,
अरे ते लाइटिंगचे ते कर, ह्याच्या बाकीच्या गोष्टी आहेत ते.
काय भारी, काय भारी बघवतात ना आमच्या मंडळातली पोरं भाई. काय सांगू, मंडळाचं काय बोलतात, डेकोरेशन सामान आणायला गेल्यात बर्गर किंग मधून बर्गर खाताना स्नॅप पाठवतात आम्हाला. हा, यांना खूप मेहनत केलं.
Ganpati Bappa मोरया, Ganpati Bappa मोरया.
चार थर मारून थकलास.
थकलो नाही भाई, पावर. आता शर्ट ओपन नाही दाखवलं असतं तुम्हाला. दुसऱ्या ब्लॉग मध्ये बघा.
तेवढं दुसऱ्या ब्लॉग मध्ये पार्ट टू मध्ये बघा. आज आज पुरतं एवढंच. Tata bye bye, see you. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ते नाही लागणार. तर मित्रांनो, आजची एवढी तयारी झालेली आहे. बऱ्यापैकी पन्नास टक्के आमचं काम झालेलं आहे. बघा, एंड एंड पर्यंत मी आहे, यो आहे आणि तो आहे. डेकोरेशनच्या काय बाबतीत असंच होतं, काय विषय नाही. साफसफाई पण सगळी केलेली आहे, चकाचक टपाटप, काय विषय नाही. सगळा कलर वगैरे काढून झालेला आहे. आणि बघता बघताच आहे तुम्हाला, बघा काय सुचते, काय बनवलं आहे कमेंटमध्ये नक्की करून सांगा. आजचा पार्ट वन एवढाच. पार्ट टूसाठी सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि स्टे ट्यून. बास एवढं बोलतो, बाय बाय.